नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. जपान तंत्रज्ञानाचे क्रशर मशीन गिरीराज कन्स्ट्रक्शन कंपनीच्या ताफ्यात. धोकादायक इमारती, अनधिकृत बांधकाम बाराव्या मजल्यापर्यंत करता येईल कारवाई. जपान तंत्रज्ञानाचे हाय क्रशर मशीन गिरीराज कन्स्ट्रक्शन प्रायव्हेट लिमिटेड याच्या कंपनीत ताफ्यात दाखल झाले असून महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाचे औचित्य साधून
या भव्य मशीनचे उद्घाटन नितीन चव्हाण यांच्या उपस्थितीत करण्यात आले. त्यावेळी कंपनीचे संपूर्ण कामगार उपस्थित होते. जपान ते भारत असा अनेक मैलाचा प्रवास करून प्रथम चेन्नई येथे त्याचे सुटे भाग एकत्र जोडण्यात आले. त्यानंतर महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यात अतिशय अवाढव्य असे मशीन आणण्यात आले आहे. त्यानंतर त्याच्या राहिलेल्या संपूर्ण भागांची जोडणी गोवेली येथे पूर्ण करण्यात आली. आपल्या नवनवीन तंत्रज्ञानाने जगाला आश्चर्यचकित करणाऱ्या तंत्रज्ञानामध्ये अव्वल असणाऱ्या जपानने सर्वच क्षेत्रात भरीव कामगिरी करून अनेक मशीन हत्यारे अवजारे तयार केले आहेत. ज्या कामाला जास्त मनुष्यबळ तसेच जास्त कालावधी लागतो ते काम अगदी कमी वेळात होते. वेळ आणि श्रम वाचत असल्याने या मशीनला महत्व निर्माण झाले आहे. हायजॉ क्रशर मशीन हे जपानमधील कोबॅल्को कंपनीचे मशीन असून साडेतीनशे त्याची इंजिन क्षमता आहे. या मशीनच्या सहाय्याने बाराव्या मजल्यापर्यंत सहज पोहोचता येते. धोकादायक इमारती, जुन्या पाण्याच्या टाक्या, मोडकळीस व धोकादायक इमारती, बारा मजल्यापर्यंत तयार झालेल्या अनधिकृत इमारती या मशीनच्या सहाय्याने जमीनदोस्त करण्यात येतात. गिरीराज कन्स्ट्रक्शन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या माध्यमातून कल्याण डोंबिवली महानगरपालिका, उल्हासनगर महानगरपालिका, पनवेल महानगरपालिका या हद्दीतील गिरीराज कन्स्ट्रक्शन प्रायव्हेट लिमिटेड हे अधिकृत ठेकेदार म्हणून काम करीत आहे. या कंपनीच्या माध्यमातून उल्हासनगर, कल्याण, पनवेल या महानगरपालिका हद्दीतील धोकादायक इमारती, अनधिकृत बांधकामे, जुन्या पाण्याच्या टाक्या काही क्षणातच जमीनदोस्त करण्यात येतात. तसेच ही मशीन हाताळताना अतिशय काळजी घेतली जात असून चालकाच्या दृष्टीने सर्व त्या उपाययोजना केलेल्या आहेत. या मशीनच्या सहाय्याने दिवस रात्र बाराव्या मजल्यापर्यंत पस्तीस मीटर पर्यंत काम करता येते. तसेच या मशीनला चार कॅमेरे व चालकाला बसण्यासाठी चाळीस डिग्री फिरणारे केबिन जोडले आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका, उल्हासनगर महानगरपालिका, पनवेल महानगरपालिकामध्ये या अगोदरही सात मजल्यापर्यंत कामे होत होती, परंतु या मशीनच्या सहाय्याने आता बाराव्या मजल्यापर्यंत काम करता येणार आहे.
तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.